Audio Jungle. Audio Jungle.
ज्यांच्या शुभ हस्ते ह्या कार्यक्रमाचं उद्घाटन होणार आहे, महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री माननीय बाबासाहेब पाटील साहेब, ज्यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम होत आहे ते बँकिंग शर्मा साहेब व त्यांचे सर्व सहकारी, ग्रामीण भागातील आलेले सर्व सहकारी, पत्रकार बंधूंनो, स्वागताध्यक्ष या नात्याने मी तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज खरंच सिद्धेश्वर बँकेच्या इतिहासामध्ये फार अत्यंत महत्त्वाचा क्षण आहे. व्यासपीठावरती आलेली मंडळी जर पाहिलात, माननीय बाबासाहेब पाटील हे नूतन सहकार मंत्री झालेले आहेत आणि माझ्या माहितीप्रमाणे मंत्री पद स्वीकारल्यानंतर किंबहुना पहिलाच कार्यक्रम असेल आणि सोलापुरात तर हा पहिला कार्यक्रम, त्याचं भाग्य आम्हाला लाभलं. त्यांचा परिचय होईलच, परंतु सहकारामध्ये ज्यांनी भरीव अशी कामगिरी केली, जिल्हा मध्यवर्ती लातूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे ते संचालक होते, उपाध्यक्ष म्हणून काम केलं, तसं त्या ब बँकेची धुरा सांभाळत चेअरमन पदाची जबाबदारी त्यांनी मोठ्या दिमाखानं पार केली. एक चांगले शेतकरी म्हणून त्यांचा गौरवही महाराष्ट्र राज्य शासनाने केलेला आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली महेश अर्बन बँकेची त्यांनी स्थापना केली आणि ती बँकेची वाटचाल त्यांच्या माध्यमातून, त्यांच्या मार्गदर्शनातून भरीव अशी झालेली आहे आणि आज त्या मला ह्या कार्यक्रमासाठी उद्घाटक असे लाभलेले आहेत. दुसरे अध्यक्ष दुसरे जे आहेत प्रमुख पाहुणे, ज्यांच्या अध्यक्षतेखाली सतीश मराठे साहेब गेले चाळीस पन्नास वर्ष जसं पाटील साहेबांचं सहकार क्षेत्रामधलं काम आहे तसंच काम माननीय मराठे साहेबांचं आहे. गेली पन्नास वर्ष ह्या बँकेशी निगडीत त्यांनी कामकाज केलेलं आहे आणि चांगल्या चांगल्या मोठ्या मोठ्या संस्थेच्या संचालक मंडळाच्या जबाबदारीने त्यांनी काम केलं, अडीअडचणीला मदत केली, अडीअडचणीला सल्ला दिला, मार्गदर्शन केलं. ह्या सहकार संस्थेतील बँकाच्या अडचणी सोडवण्याचा त्यांनी आटोकाट प्रयत्न केला आणि आज ते रिझर्व्ह बँकेचे संचालक म्हणून काम करतात.
त्यांनी नेहमीच ओळखीची असू द्या नसू द्या त्यांना मदतीचा हात, त्यांना सहकार्य केल्याची भूमिका त्यांनी पार पाडलेली आहे. माझ्या बाबतीत एक किस्सा तुम्हाला सांगतोय. दहा वर अर्धा वर्षापूर्वी आमच्या सूतगिरणीवरती, स्वामी समर्थ सहकारी सूतगिरणीवरती एन सी डी सीचं कर्ज होतं, परंतु काही अडचणी निर्माण झाल्या होत्या. एन सी डी सीचे अधिकारी आमच्या अडचणीवरती चर्चा करायला तयार नव्हते. त्या काळामध्ये कैलासवासी शंकरराव मोहिते पाटील असतील, नामदेवराव जगताप साहेब असतील, कैलासवासी गणपतराव देशमुख असतील, कैलासवासी परिचारक साहेब असतील, कैलासवासी ब्रह्मदेव दादा असतील, माझे वडील असतील शिवदार यांना, या सगळ्यांनी त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये चांगलं काम करत असताना गोरगरिबांना न्याय मिळावा, शेतकऱ्यांना न्याय मिळावा, व्यापाऱ्यांना न्याय मिळावा म्हणून अनेक बँकेची स्थापना केली. अनेक सूतगिरण्या, अनेक साखर कारखाने, दूध संस्था या सोलापूर जिल्ह्यामध्ये निर्माण झाल्या. त्या काळी एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली ज्यावेळेस सिद्धेश्वर बँकेची स्थापना झाली, तीन लाख रुपये भाग भांडवल गोळा करताना त्या काळामध्ये आमच्या वडिलांना दोन वर्ष लागली साहेब. आज नुसतं बँक उघडतो म्हणलं डी डी आर साहेब एका दिवसामध्ये दोन दोन चार कोटी रुपये गोळा होतात. परंतु त्या काळामध्ये बँक काढणं अवघड होतं, रिझर्व्ह बँक सोपी होती. आता बँक काढणं सोपं झालेलं आहे, रिझर्व्ह बँकेचे अवघड निर्माण झाले आहे. अशाही परिस्थितीमध्ये या सोलापूर शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये जवळपास तेहतीस बँका आज कार्यरत आहेत. त्या सगळ्या बँकेमध्ये जवळपास आठ हजार साडेआठ हजार कोटीच्या ठेवी आज तिथं आहेत. जवळपास पाच साडेपाच हजार कोटीच्या कर्जे वितरित केलेले आहेत आणि जवळपास तीन साडेतीन लाख लोक ह्या बँकेच्या माध्यमातून सहकार क्षेत्रामध्ये एकमेकाला गुंतवून घेतलेले आहेत. तशीच परिस्थिती इतर संस्थांमध्ये, त्या सोलापूर जिल्ह्यामध्ये, शहरामध्ये लाखो लोक ह्या शे सहकार क्षेत्राशी निगडीत आज कामकाज करतायत. याची जाणीव आपल्याला आहे, म्हणून सोलापूर जिल्ह्याची थोडीशी माहिती आपल्याला व्हावी आणि त्यातलीच ही सिद्धेश्वर सहकारी बँक आहे. आज ही बँक एकावन्न वर्षात पदार्पण करत आहे. सोळा नोव्हेंबर दोन हजार तेवीस साली पन्नास वर्षाचा आम्ही कार्यक्रम चालू केला. या बँकेचा सुद्धा इतिहास जर आपण पाहिलात तर ह्या बँकेची वाटचाल थोडीशी सावकाश आहे, गती लहान आहे, परंतु व्यवस्थितपणे चालू आहे. आज जवळपास पाचशे साडेपाचशे सव्वा पाचशे कोटीच्या ठेवी आमच्या बँकेकडे आहेत. तीनशे तीस कोटीचं कर्ज वितरण हे आमच्या बँकेने केलेलं आहे.
एन पी एचा आकडा पाहिला तर फक्त दोन पॉईंट सत्तर आहे, ग्रॉस एन पी ए दहाच्या आत आहे. आणि प्रत्येक गोष्टीला लहान सहान कामाला दंड लावा लावण्याची आता पद्धत सुरू झालेली आहे. खरंच जिथं फ्रॉड आहे, जिथं अपहार आहे, तिथं आम्ही काही बोलणार नाही. परंतु लहान लहान गोष्टी नॅशनल बँकेबरोबरच जर तुम्ही आम्हाला जर तुलना कराल, आमची तेवढी कॅपॅसिटी नसते, आमच्याकडे तेवढा स्टाफ नसतो, तरी जास्तीत जास्त बँका, मला वाटतं जवळपास शंभर टक्के बँका आता कॉम्प्युटराईज झालेल्या आहेत. रिझर्व्ह बँकेचे नियम पाळून ह्या बँका चालवतात. परंतु राष्ट्रीयकृत बँका आणि सहकारी बँकेमधला मोठा फरक आहे. आपण सहकारामधनं लोकांचे डिपॉझिट गोळा करून, लोकांचे भाग भांडवल गोळा करून ही बँक चालवत असतो. त्यावेळेस त्यांच्याही आमच्याकडनं काही अपेक्षा असतात. त्यामध्ये वीस एकोणीस व्हायचं हे क्रमप्राप्त आहे, परंतु बरोबर त्याच्यावरतीच बोट ठेवून जर रिझर्व्ह बँक जर आम्हाला त्रास देत असेल तर हे आम्हाला आता सध्या त्रासदायक वाटायला लागलं आहे. के वाय सी, आता के वाय सी वीस वर्षापूर्वी, पंचवीस वर्षापूर्वी जर कुठली सर संस्था के वाय सीचं रजिस्ट्रेशन झालं नसेल तर ऑडिटर ताबडतोब त्याच्यावरती मुद्दे ठेवून तुमचं के वाय सी झालं नाही. आणि असल्या कामासाठी कितीतरी बँकांना दंड होतो. बरं, दंड झाल्या दिवशी दुसऱ्या दिवशी पेपरमध्ये बातमी येते, ह्या ह्या बँकेला पाच लाखाचा दंड झाला, दोन लाखाचा दंड झाला. त्याच्यामुळं ठेवीदारावरती त्याचा परिणाम होतो, कर्मचाऱ्यावरती परिणाम होतो, जे कर्ज घेतले त्यांच्यावरती परिणाम होतो. ह्या काही गोष्टी आहेत. मध्यंतरीच्या काळामध्ये सहकारी बँकेचे काही अडीअडचणी सोडवण्यासाठी माननीय दिलीपराव वळसे पाटील साहेबांच्या अध्यक्षतेखाली समितीचं गठन झालं होतं. माझ्या माहितीप्रमाणे अनास्कर साहेब त्या समितीचे अध्यक्ष होते, परंतु नंतर काय झालं मला माहीत नाही आहे. मी.
धन्यवाद.
मान्यवरांनी स्थानापन्न व्हावं. मंडळी, कार्यक्रमाला ही जी काही प्रमुख माणसं, ही मोठी व्यक्तिमत्व आज इथं आलेली आहे, त्यांचा सत्कार आणि स्वागत समारंभ आता इथं आपण सन्मान सोहळा संपन्न करतोय. मी सुरुवातीला थोडीशीच ओळख करून देते, त्यानंतर अध्यक्ष आणि अध्यक्षपद त्यांनी भूषवलेलं आहे. सिद्धी शुगर अँड अप्लाइड इंडस्ट्रीजचे ते चेअरमन होते. स्वामी रामानंद मराठवाडा विद्यापीठाच्या सिनेटपदीची निवडणूक त्यांनी जिंकलेली आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली महेश अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेची स्थापना त्यांनी केलेली आहे. आणि विशेष म्हणजे बाबासाहेब पाटील हे उत्तम, त्यांच्याकडे बघितल्यानंतर सुद्धा वाटतं की त्यांनी कुठेतरी तालीम केलेली आहे बरं का. यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय सतीश सुद्धा बनलेले आहेत. आर्थिक स्तरावर या बँकांना चांगली ग्रोथ आणि वाढ त्यांनी दिलेली आहे. सहकार भारतीचे संस्थापक सदस्य असलेल्या श्री मराठे यांनी सहा वर्ष या संस्थेचं अध्यक्षपद भूषवलं आहे. संस्थेशी सध्या भारतातील पस्तीस हजारहून अधिक सहकारी संस्था सहकार भारतीशी संबंधित आहेत आणि ही देशातील सहकारी क्षेत्रातील सर्वात मोठी एन जी ओ आहे, हे मला वाटतं जास्त महत्त्वाचं आहे. यानंतर मी विनंती करते माननीय आमदार सुभाषजी देशमुख यांचा स्वागत आणि सत्कार बँकेचे चेअरमन श्री नरेंद्र गंभीर यांनी करावा. निवडून आलेले सोलापूरच्या आर्थिक क्षेत्रात वाढ व्हावी, सोलापूर जिल्हा धार्मिक पर्यटन क्षेत्र व्हावं यासाठी प्रयत्नशील असणारे माजी वस्त्रोद्योग पणन आणि सहकार मंत्री असलेले माननीय आमदार सुभाष बापू देशमुख. यानंतर आमदार विजयकुमारजी देशमुख यांचा सत्कार. मतदारसंघातील मतदारांच्या चांगल्या वाईट प्रसंगाला भेटून दिलासा देऊन एक नातं जपणारे आणि सोलापूरचे माजी पालकमंत्री असलेले माननीय आमदार विजयकुमारजी देशमुख यांचा याचा इथं सत्कार संपन्न होतोय. यानंतर माननीय सचिनजी आमदार सचिनजी कल्याण शेट्टी यांचा सत्कार माननीय तुकारामजी काळे चेअरमन, माजी चेअरमन बँकेचे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. अक्कलकोट तीर्थक्षेत्राचा विकास व्हावा म्हणून धडपडणारे सलग दुसऱ्यांदा विधानसभेवर निवडून आलेले माननीय आमदार सचिनजी कल्याण शेट्टी. यानने यानंतर माननीय आमदार देवेंद्रजी कोठे यांचा सत्कार बँकेचे माजी चेअरमन माननीय प्रकाश वाले सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. विधानसभेच्या निवडणुकीत पहिल्याच झटक्यात निवडून आलेले, सामाजिक क्षेत्रातील कार्याच्या जोरावर राजकीय मैदानात उतरलेले तरुण असे आमदार श्री देवेंद्रजी कोठे यांचा सत्कार इथं संपन्न होतोय.
धन्यवाद. मान्यवरांना स्थानापन्न होण्याची विनंती करते. रसिको, पन्नास वर्षाचा काळ तसा म्हटला तर लहान आणि म्हटला तर खूप मोठा आहे सहकार क्षेत्रासाठी. तर अशा संपन्न होतीये, त्या स्मरणिकेचा प्रकाशन सोहळा इथं संपन्न होतोय. मी मंचावरील उपस्थित मान्यवरांना विनंती करते की त्यांनी या स्मरणिकाचं प्रकाशन करावं. अतिथी संपादक श्री अरविंदजी जोशी यांना मी इथं व्यासपीठावर येण्याची विनंती करते. त्याचबरोबर त्याचबरोबर ती एक वाटचाल असेल किंवा ते त्यांना काय असावं आणि काय नसावं सहकार क्षेत्रामध्ये याचा लेखाजोखा मांडणारे लेख याच्यामध्ये निश्चितच असणार आहेत. अशा या स्मरणिकेचं प्रकाशन इथं संपन्न होत आहे. या स्मरणिकेतून निश्चितच मार्गदर्शन असणार आहे सहकार क्षेत्रासाठी, बँकिंग क्षेत्रासाठी. धन्यवाद. सगळ्यांनी कृपया स्थानापन्न व्हावं. म्हणजे आजकाल प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे, त्यामुळे कोणतीही गोष्ट झाली की पटकन आपण मोबाईल उघडतो आणि बघतो. आता कागदपत्र, पासबुक ह्या या
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.